मंडळी, या बातमीला क्लिक करण्या अगोदर तुम्ही थंबनेल पाहिला असेल, बरोबर ना? आजकाल आमच्यासारख्या मुक्त पत्रकारिता करणाऱ्या स्वाभिमानी पत्रकार मित्रांनी एखादा मुद्दा उपस्थित केला किंवा एखादा प्रश्न विचारला की इथल्या लोकप्रतिनिधीला चांगला जिवारी लागतोय. कसं झालं ना, आजकाल सोशल मीडियाच्या माध्यमातून अगदी सहज सोप्या पद्धतीनं आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी जनतेच्या कोर्टाच्या कचाट्यात त्यांच्या आम्ही चुका दाखवायला सुरुवात केली की जनता ही त्याबद्दल तडकाफडकी कमेंटच्या स्वरूपात निकाल देऊन रिकामी आजकाल होतीये आणि हीच बाब आता त्यांना कुठंतरी जड जातीये. मग काय, स्वाभिमानी पत्रकारितेला बदनाम करायचं एवढ्यावरच न थांबता राजकीय बळाचा, दहशतीचा आणि गावगुंडाचा वापर करून निर्भीड पत्रकारितेचा टराटरा गळा चिरण्याचं काम हल्ली जरा वाढलेलं दिसतंय. असो, मी मूळ मुद्द्यावरती येतो. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak मराठी. मंडळी, या बातमीला, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण, एक विनंती करतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून शेअरसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. मुद्दा आहे लातूर जिल्ह्याच्या राजकीय घडामोडीचा. हां, सुरुवात करण्या अगोदर एक स्पष्ट करतो की मी पत्रकारितेच्या आडून कोणत्याही पक्षाचा स्वयंघोषित प्रवक्ता नाही आणि कुणाचा लाभार्थीही नाही. जे डोळ्याला दिसलं आणि जे कानानं ऐकलं ते तुमच्यापर्यंत सत्य पोहोचावं एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. शेवटी प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आणि त्या स्वातंत्र्याचा तुम्ही वापर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये करू शकता. तर बघा, काही महिन्यापूर्वी विधानसभा निवडणुका पार पडल्या. आपण अटीतटीचा राजकीय खेळ पाहिला. महायुतीनं राज्याबरोबर लातूर जिल्ह्यातही मविआला चितपट केलं. सध्या लातूर शहराची फक्त एक जागा वगळता इतर 5 मतदारसंघात महायुतीचे ढोलताशे वाजले. मग अनेक निवडून आलेल्या दिग्गजांना वाटलं की आपल्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल, पण अहमदपूरचे जे श्रीमान सोडता सगळे नापास झाले. आणि तिसरे जे आहेत, जे श्रीमान महोदय श्रीमान shivendrarajebhosle हे लातूरचे पालकमंत्री झाले. हे किती जणाला पटलं किंवा किती जणाला नाही पटलं हा संशोधनाचा भाग होऊ शकतो. पण एक गोष्ट सगळ्या लातूरकरांना कळून चुकली की मंत्रिपदाची जी आशा होती किंवा लातूरच्या पालकमंत्रीपदाची जी आशा होती ती होती म्हणजे राज्याचे जे शाडो मुख्यमंत्री अभिमन्यू पवार यांना. पण तसं झालं असतं तर जिल्ह्यात महायुती तसंच भाजपमध्ये मोठा राडा झाला असता. म्हणूनच तसं काही घडू द्यायचं नव्हतं, म्हणून राजे यांना या ठिकाणी पालकमंत्री करण्यात आलं. एक म्हण आहे बघा, साप भी मरे और लाठी भी ना तुटे. अगदी तसंच काहीशी घडलंय. सुरुवातीला सर्वांना वाटलं की राजे पालकमंत्री झाले त्यामुळे लातूर जिल्ह्याचा सर्वसमावेशक विकासाचा पायंडा पाडतील. पण ज्या पद्धतीनं औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी फक्त औसा मतदारसंघापुरती लक्ष्मण रेखा आखली, सॉरी लक्ष्मण रेखा नाही, अभिमन्यू रेखा आखून घेतली आणि त्या वर्तुळात बळजबरी म्हणा किंवा वरच्या आदेशाने म्हणा लातूरचे पालकमंत्री फसले का असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडतोय. आता मी हे मनाने म्हणत नाही बरं का, आणि ते अजिबात म्हणणार नाही, कारण तुम्हाला पालकमंत्र्यांचा जो 3 दिवसाचा दौरा होता त्याचं वेळापत्रक दाखवतोय, ते बघा.
इतर 5 मतदारसंघ सोडून सगळा दौरा जो आहे तो औसा मतदारसंघातच घुटमळतोय तसं दिसतंय. अजूनही एक मोठा आधार या सगळ्या गोष्टीला तुम्हाला मी देतो. खुद्द मंत्री जे पालकमंत्री आहेत यांनी दिलाय, या व्हिडिओमधून तुम्ही बघून घ्या.
तिथं सगळ्या भोसल्यांना पण सांगितलं की पवारांच्या मागं राहा आणि जे कुठं काही इकडं तिकडं गेलेले भोसले असतील त्यांना पण पकडून आणा आणि त्यांच्या मागं ठेवा. मी तशा सूचना करून आलोय की भोसल्यांनी पवारांच्या मागं राहावं. पवारांच्या म्हणजे या पवारांच्या, त्या पवारांच्या नाही, औशाच्या अभिमन्यू पवारांच्या मागं सगळ्यांनी राहावा. अभिमन्यू पवारांच्या निम्म्या विधानसभा मतदारसंघाचा दौरा मी करून आलेलो आहे. म्हणजे निम्मा मतदारसंघ मला, म्हणजे मी जिकडे कधीच फिरलो नव्हतो तो सगळा मतदारसंघ मला अभिमन्यूने आज फिरवून आणलेला आहे. अगदी कर्नाटक बॉर्डरपर्यंत मला घेऊन गेले, कासार शिरसीपर्यंत, आणि तिथनं परत मला ते आपलं मातोळा तिकडं परत तिथं आल्यावर मला म्हणले हे भोसल्यांचं गाव आहे, म्हणले इथं उतरलं पाहिजे तुम्ही, म्हणले 2 मिनिटं इथं थांबलं पाहिजे, म्हणले हे पूर्ण गाव भोसल्यांचं आहे. मग मी तिथं सगळ्या भोसल्यांना पण सांगितलं की पवारांच्या मागं राहा आणि जे कुठं काही इकडं तिकडं गेलेले भोसले असतील त्यांना पण पकडून आणा आणि त्यांच्या मागं ठेवा. मी तशा सूचना करून आलोय की भोसल्यांनी पवारांच्या मागं राहावं. पवारांच्या म्हणजे या पवारांच्या.
पाहिलं, आता तुम्हाला वाटत असेल की मला हे देखवना झालंय, पण तसं थोडीच आहे. औसा काय दुसरीकडचा तालुका आहे का? तीही लातूर जिल्ह्याचा भागच आहे ना, लातूर मतदारसंघाचाच भाग आहे आणि त्याचा भरभरून विकास होतोय, ती कौतुकाची गोष्ट आहे. मग मला अजून एक प्रश्न पडतोय, औसा सोडता इतर मतदारसंघात विकास कामं होतात की नाही? पवार हे वेगळे लाडके कोणाचे आमदार आहेत? फक्त ते पास झाले आणि बाकीचे आमदार मग नापास झाले का? का त्यांना संधी मुद्दाम दिली जात नाही की अभिमन्यू पवार वरच्या लेवलवरून सगळी सूत्र हलवून औशातून पालकमंत्र्यांचा दौरा लिहून पाठवतात आणि तोच दौरा अगदी हुबेहूब सुरू होतो, याचं नवल वाटत नाही. दुसरीकडे निवडून येऊनही काही आमदाराच्या डोक्यातून निवडणुका जाता जात नाहीयेत, पण ऋणसभेच्या माध्यमातून तो राग स्पष्टपणे उफळून निघतोय. तर काही जिल्हा नियोजन बैठकीला आमदार उपस्थित राहतात पण नाराज होऊन गपगुमान निघून जातात. मंडळी, लातूर जिल्ह्यात अनेक गंभीर प्रश्न आहेत. अनेक वर्षापासून शासकीय रुग्णालयाचा जो प्रश्न आहे तो पेंडिंग आहे. प्रत्येक मतदारसंघात शेतकरी हैराण आहे. लातूरचा विकास पालकमंत्री साहेबांनी महोदयांनी जरा आरशात पाहावा आणि विचार करावा की बाकी तुमच्या दौऱ्याला आमच्या शुभेच्छा आहेतच हो, पण अपेक्षा आहे सगळ्यांना समान विकासाच्या आणि निधीच्या माध्यमातून न्याय द्यावा, एवढीच माफक अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.